5-10 मिनटं, 10 मिनटं. याच्याबद्दल मी तपशीलवार लिहिलेलं आहे. मॅजेस्टिक प्रकाशनच्या वतीने करुणा गोखले यांनी NeelamGorhe यांच्याशी ऐसपैस गप्पा, त्याच्यामध्ये हा मी टप्पा सगळा घेतलेला आहे. मी पूर्ण अशी नास्तिक कधीच नव्हते, परंतु आस्तिक असले तरी बाकीचे लोक अगदी सिद्धटेकच्या गणपतीला आले नाहीत तरी मी जाऊन नमस्कार करून येत होते, कारण आई पंढरपूरची असल्यामुळे तिचा माझ्यावर फार संस्कार होता आस्तिकतेचा जो आहे तो, आणि तिचं माझ्यावर प्रचंड प्रेम सगळ्याच आईचं असतं, पण म्हणजे सगळ्या मला घडवण्यामध्ये आई वडिलांचा खूप मोठा वाटा होता. आणि त्याच्यामुळे हा बदल होत असताना राष्ट्रीय पातळीवरती जे बदल झाले, ज्याच्यामध्ये द्विध्रुवीकरण झालं, मी तुमच्या राजू याच्यात ABPत पण बोललेले होते, आणि मोठ्या प्रमाणामध्ये जॉर्ज फर्नांडिस, रामविलास पासवान यांच्यासारखे लोक समाजवादी चळवळीतले हे ऑलरेडी अटल बिहारी वाजपेयींच्या NDA बरोबर गेलेले होते. महाराष्ट्रामध्ये सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे काही जणांनी समता पार्टी वगैरे जॉईनसुद्धा केलेली होती. आणि एक नेते आहेत, मी आता नाव घेत नाही, मला अर्थात इच्छा होती बरेच वर्ष विधान परिषद किंवा विधानसभेत जायची, तर दर निवडणुकीच्या आधी ते सांगायचे मला की तुमचं यावेळेला होईल, आणि मग ते काही व्हायचं नाही. मग 98 साली मी एके ठिकाणी तिकीट मागितलं खेड लोकसभा मतदारसंघात, तेव्हा ते मला म्हणाले की तुम्ही कशाला घाई करताय, आता आरक्षण येणार आहे आणि आरक्षण आल्यावरती पुणे जिल्ह्यातल्या 21 जागांपैकी 7 जागा महिलांना मिळणार आहेत, तर तुम्हाला नक्की जागा मिळेल. तर माझ्या वडिलांना राजकारण काही कळत नव्हतं, पण माझे वडील म्हणाले मला नाही वाटत नीलम हा माणूस खरं बोलतोय, तू ज्या ठिकाणी तुला काम कोण न फसवता करेल अशा ठिकाणी जा. मग तोपर्यंत मला शिवसेनेतून निरोप आला होता आणि BalasahebThackeray यांना मी भेटले आणि बाळासाहेब मला म्हणाले की तुम्ही इतक्या लोकांवर विश्वास टाकून बघितलाय, आमच्यावर एकदा विश्वास टाकून तर बघा तुम्ही. आणि तसा मग मी त्यांच्यावर विश्वास टाकला. एक NDAची संपूर्णपणाने गटबांधणी हिंदुत्ववादाकडे झालेली एक, दुसरं मुंबई दंगलीच्या वेळेला ज्या प्रकारने मी पाहिलं सगळं द्विध्रुवीकरण झालेलं, ते पाहिल्यावरती दलित समाज मोठ्या प्रमाणात ऑलरेडी शिवसेनेकडे झुकलेला होता. BIT चाळी असतील, मानखुर्द असेल, संजय गांधी नगर असेल, टाटा नगर असेल, बैंगनवाडी असेल, कारण मी जवळून त्यांच्या दलित समाजावर काम केलेलं होतं. आणि तिसरं म्हणजे मराठी भाषा आणि महिला धोरण याच्यासाठी तुम्हाला काय पाहिजे ते काम करा, आम्ही कधी तुमच्यात आडकाठी आणणार नाही, असं मला BalasahebThackeray आणि UddhavThackeray यांनी आश्वासित केल्यावर मी विचार केला की ठीक आहे, आपण विश्वास टाकून बघूया. 4 वर्षांनी मी विधान परिषदेत गेले, कुठलंही आरक्षण नसताना 4 वेळेला शिवसेनेने मला संधी दिली आणि आरक्षण मात्र आलं ते शेवटी आत्ता कागदोपत्री लोकसभेमध्ये मोदी साहेबांमुळे आलं. पण मी जर का त्या नेत्यांवर विश्वास ठेवून बसले असते तर कुठेतरी विधान परिषदेत न जाता किंवा हे काम न करता निराश झाली असते एखाद्या वेळेस, असं मला वाटतं.
निराश कशाला होता? तुमच्या हातून आणखीन मोठं सामाजिक कार्य झालं असतं. महाराष्ट्राला अशा सामाजिक कार्यकर्त्यांची गरज आहे, त्यामुळे तुमचं त्यात
नाही, पहा, मुद्दा असा आहे की राजकारणामध्ये निर्णय घेतले जातात. सामाजिक कामामध्ये आपण निवेदन देणारे असतो आणि राजकारणामध्ये आपण निर्णय घेणारे असतो. त्यामुळे विधान परिषदेत किंवा लोकसभेत किंवा जे प्रतिनिधी जातात त्यांनी सगळ्यांनी समाजकारण करायचं म्हटलं तर मग असं होईल की सगळं पुरुष राजकारणामध्ये आणि महिला समाजकारणामध्ये. ही मला विभागणी मान्य नाही, ही विभागणी मला मान्य नाही. समाजकारण हा राजकारणात जे लोक नकोसे आहेत त्यांना ढकलण्याचा मार्ग असू नये. ज्यांना फक्त समाजकारण करायचं त्यांनी जरूर समाजकारण करावं, ज्यांना फक्त पत्रकारिता करायची त्यांनी पत्रकारिता करावी. पण उद्या त्यांना असं वाटलं राजकारणात यावं तर त्यांचं स्वागत आहे.
तर थोडक्यामध्ये जर राजकारण करायचं असेल तर जिथं पंगत असेल तिथं जाऊन बसा. तुम्हाला आचारी कोण आहे, जेवायला काय मिळतंय ह्याचा विचार करू नका.
असं नाही,
जा, घुसा, बसा आणि जेवून घ्या.
असं याचं कारण असं झालंय की सगळीच पंगत एक होत चालली आहे, वेगळ्या पंगती राहिल्यात कुठे, कोण कोणाशी. हे रहस्य मला 8-10 वर्षांनी कळत गेलं हळूहळू की सगळ्यांची सगळ्यांशी मैत्री आहे. त्यामुळे पंक्तीत जाण्याचा प्रश्न नाहीये. आपण पंक्तीमध्ये वेळप्रसंगी वाढणारे झालो तर आपण समानतेने तरी सगळ्यांना वाढू, पंक्ती प्रपंच करणार नाही, हा मला त्याच्यात विचार आला.
पण असं की पण ज्या ज्या भटारखान्यामध्ये तुम्ही गेला होतात त्याला सोडून नंतर तुम्ही भलत्याच म्हणजे त्या तिथल्या गल्ल्यावरच्या माणसाला बाजूला काढून भटारखान्याचं नाव तेच ठेवलं आणि त्याचा मॅनेजर मात्र तुम्ही वेगळाच निवडलात.
मला वाटलंच होतं की साहित्यापेक्षा तुम्ही माझी राजकीय मुलाखत सगळी करणार आहात, त्यामुळे जरा वेगळा विषय दिला असता तर एकनाथ शिंदे यांचं अजून मला गुणवर्णन करता आलं असतं. परंतु आता मला फार अगदी थोडक्यात नाही, मॅनेजरचा प्रश्न नाहीये.
अच्छा, मॅनेजरमध्ये प्रॉब्लेम होता आधी.
कार्यकर्ता जो आहे तो काही म्हणजे त्याला कमी समजण्याचं कारण नाहीये. आमचे शिवाजी पार्कचे सगळे कार्यक्रम शेवटचे मला आठवत आहेत 2012, 13, 14 पासूनचे. प्रत्येक सभेला ठाण्याहून माणसं यायची आणि त्यांचेच लोक संपूर्ण तयारी करत होते. एक हा भाग. दुसरं, आता त्या सगळ्या तपशिलात जायला ती एबीपीची मुलाखत बघायला हरकत नाहीये. आणि आज UddhavThackeray गटाचे फारसे लोकही समोर नाहीयेत, त्यामुळे ते असताना बोललेलं मला फार आवडलं असतं. मुळामध्ये संपर्कच नको असेल नेत्यांना तर आपण जिथे नकोसे आहोत तिथे आपण किती चिकटून राहावं.
म्हणजे गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न नवीन मॅनेजरचा 12-13 पासूनच सुरू होता.
नाही नाही, त्यांच्यावर ढकलला जात होता. 2 मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद
थोडक्यात असं आहे की त्यांचं म्हणणं आहे की आधीच्या मॅनेजरलाच गल्ला सांभाळण्यामध्ये रस नव्हता, त्यामुळे जेव्हा नव्या मॅनेजरनं तो गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा भटारखान्याच्या प्रमुख म्हणून त्यांनी या नव्या मॅनेजरला साथ देण्याचं मान्य केलं.
असं असेल ना. मला वाटतं राजीव, तू जे विश्लेषण करतोयस त्याच्यात तू एक फार मोठा व्यक्ती विसरतोयस, नेते, ते म्हणजे BalasahebThackeray. BalasahebThackeray जोपर्यंत होते तोपर्यंत ते
ते मालक होते त्या त्या आहे.
मालक किती?
तोपर्यंत त्यांचं सगळीकडे लक्ष होतं आणि नंतर हळूहळू त्याच्यामध्ये हे होत गेली, अवनती होत गेली. पण आम्हालाही खूप धन्य वाटलं होतं 2019ला जेव्हा उद्धवसाहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेला, याच्याचसाठी की बाळासाहेबांचा मुलगा मुख्यमंत्री झाला. पण आम्हाला हे माहिती नव्हतं की त्यावेळेला आमदारांनाही भेटी मिळणार नाही आहेत, कुठल्याच विषयाला भेटी मिळणार नाही आहेत, दिवसातून 2-3दा RTPCR केली तरीसुद्धा भेटी मिळणार नाही आहेत.
एक प्रश्न विचारायचा शेवटचा.
तर या सगळ्या गोष्टींचा जर का विचार केला आपण तर मग प्रश्न असा तयार होतो की स्थित्यंतर होतात ती मला असं वाटत नाही की केवळ मुतफाक खाण्याच्या विश्लेषणातून होतात जशी तू मांडतोस तशी, त्याच्या पलीकडे बरेचसे मुद्दे असतात आणि त्याच्यावर वेगळी चर्चा करायला माझी जरूर तयारी आहे. पण आमच्याकडे ते शिंदे जे आहेत त्यांना महादजी शिंदेंचा पुरस्कार देऊन ते त्याच्यामध्ये लढायला तयार आहेत ना, ते सगळ्या प्रश्नांची उत्तर देतील पुढे.
आता हा शेवटचा प्रश्न प्रवीण विचारणार आहे, त्याआधी आता मला
नाही, ते आता मुतपाकखाना
मला एका पुस्तकावर तर विचारा, तुमची 23 पुस्तकं झाली आहेत माझी, माझा नीलम 30 NeelamGorhe समग्र वाङ्मय.
नाही, मला नाही, मला हे विचारायचं, किती 30 पुस्तकं?